डेंजर दिसतंय का ना? आणि बाहेर येताना पूजा घसरली पायरीवर, घसरली तरी हसतेच आहे. सगळी माणसं बघतात तरी हसतेच आहे. म्हणलं आता काय खरं नाही, मला हसच आवरण. होय पूजा हसतेच आहे, घसरली पडली तरी पडली दिसणार.
इधर.
आणि ह्यांनी आईस्क्रीम घेतली. तिथं बघा किती मस्त कानातले, मला घ्यायचंय. शेल लागलंय सगळं, इथून तिथून शेल लागलंय.
चल पड पड पड, पाय हात जोड लवकर, काहीतरी माग.
बघाशी बघा सगळ्यांची जेवणही झाली आणि बराच वेळ घरातला राडा पण गेला. पूजाने मी भांडी घासली आणि घरही झाडली बघा आणि लेकरांचं आवरलं. राधू ओमने हातानेच आवरलं आणि मस्तपैकी सगळेजण फ्रेश झाला आता. चुकलं का सागर बोलताना? चुकला शब्द, फ्रेश म्हणायचं होतं, काहीतरी वेगळंच म्हणले.
तेच ते जरा.
माझी बॅग द्या ना.
अयो कुलूप लावला आता.
काकू घरी गेले आता 6 वाजता.
जा पलीकडनं. हो का आलं पण तवर तोपर्यंत कुठं होती आडवे.
आता 10 15 मिनिटं थांबा आता माघार.
हिची बॅग गुतली आतमध्ये घरात.
त्याची शेत.
राधूची मैत्रीण मानवी.
त्याची शेत.
तर पूजाचं पण आवरून झालंय, लेकरांचं पण. दुर्गाला हे ड्रेस घातलं पण ह्याला डाग पाडलं जायच्या आधी हिने.
राहिली वय काय येते परत त्याला.
आणि मी पण ड्रेस घातला. साडी घालायची होती पण लय उशीर झाला, ह्यांनी लय उशिरा सांगितलं आणि मी आधीच काम करत होते. पिहूला घातली फ्रॉक पिहुडाला.
बर मेन राहत येतो तुझ्या घरी बॅग घेऊन देऊन आल्यावर.
चालतंय का एक तासभर? नाही तर द्या की हो, किती वेळ लागल?
नाही होते.
हा ह्यांनी काळा शर्ट घातला होता, ह्यांना म्हणलं दुसरा घाला, काळ घालू नाही देवाला जाताना.
बर ये.
फाडत ना हो का चूक झाली का नाही? ओम इकडे ओय ओम, राधू कुठे? ए ए भांडण ए काय होतंय?
काय पुढं बसायचंय आता काय.
अवघड आहे, लय अवघड आहे.
दुर्गाचं बूट घे ना.
हम्म का चावलं ग? नाही ग माझ्या बाबूला. का चावला हो पोरीला? हा पिवडीला का चावला?
ती माझ्याकडे यायला यासाठी रड.
लेकरू चांगलं खेळत होत का नाही?
चावलं नाही, माझ्याकडे यासाठी रडतोय तो.
होय आव कोण कुठं बसतंय?
ए,
तर सगळं हे काय काय ठरलंय. पूजाला म्हणलं आता काय घरी जाऊ नको, चला आपलं इकडनं इकडं जाऊ. हा म्हणलं सागर पण. हाय सागर, जिथं म्हणून तिथं निघायचं. हाय पूजा किती हलवते.
बसायचंय का गाडीवर?
जा तिथं. हा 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 नको, तुझ्या पाया पडते, नको आपल्याला त्या गाडीवर नको. चला चला आता आम्ही लांबपर्यंत आलोय. आता देवीच्या माळावरती पोहोचल्यावर तिथं गेल्या बघू गर्दी लय असन पण हाय ना हो? आज किती माळ आहे हो?
मम्मी इकडं गणपतीचं विसर्जन केलंय.
आज भरपूर गर्दी असन.
मम्मी इकडं गणपतीचं विसर्जन केलंय ना.
हा विसर्जन केलं तिकडं देवीच्या माळावर गिरणारला. आणि इकडं लय लांब राहिलेला काही पुढे गेले का पुढं? कशी करत होती का पिवडी? लय भारी करते, उभा राहिली.
तर तिकडला रस्ता बघा बंद होता, आम्ही आलोय दुसरीकडल्या रस्त्याने. इकडनं गेट लावलं होतं हाय ना राधा?
आणि चालत जायचंय, चालत जायला लागणार अजून एवढं लांब.
आता चालत जायचं इथनं. मग काय
बघ मम्मी.
बस पोहोचलोय बघा, लांब येडा टाकून आलो आणि सगळं फुल झालंय, गाड्या लावायला कुठंच जागा नाही. हे तर लावली होती त्यांनी पण काढायला लावली एक जणांनी. तर सागरने थांबवली तिकडं गाडी, ह्यांनी थांबवली इकडं. बघा कुठं तरी जागा होय हो. आता हे लेकरं सांभाळणं लय कठीण जाणार आहे आतमध्ये देवीपाशी गेला, कारण खूप गर्दी असणार आहे. आणि ही दोन एका जागी असल्या काय खरं नाही, दोघाकडे दोन द्यायची. लय वेळ झाला आम्ही चलत चलत आलोय. मागं पण खूप भरपूर काय काय होतं बघा घेण्याजोगं, पण आम्ही काहीच घेतलं नाही. म्हणलं देवीचं दर्शन करावं आधी. जवळजवळ 5 मिनिटं झालं आम्ही चलत होतोय, पण एवढं घेतलं नाही. भरपूर बघायजोगं काय काय होतं बघा. ह्यांनी इकडं आहेत, पप्पा इकडं आहेत, इकडे आहेत. इकडं बॅगे पण आहेत. कानातलं तर किती छान आहे.
ताई.
हा काय झालं? तर इथं काय लाईटच नाही बघा ह्याकडल्या कोपऱ्यात. आणि इथं बघा किती मोठा पाळणा आहे, पण तो पण बंद आहे. ह्या बारीने का म्हणून सगळं बंद आहे काय माहिती, जिथे तिथं सगळं बंदच आहे बघा. इकडं काहीच चालू नाहीये. मला वाटतं आणखीन थोड्या उशिराने चालू होईल बहुतेक, नाहीतर उद्या परवा. ह्या बारीने काय सुद्धा नाही. इथं बघा किती मस्त कानातले, मला घ्यायचंय पण लय गर्दी, कुठं घ्यावा तेच कळणार नाही. काय घेताय?
किती झालं? झालं बरं.
हे घेतलं कृष्णा ओमने घेतलं. इकडं पण आहे. इथं पण बघा. ओय ओम, दुर्गा मावला बाहुली घ्यायची का? ड्रेस पण आहेत, ड्रेस पण आहेत, पर्स पण आहे. काय घ्यायचं खायला? किती छान आहेत बघा सगळं आहे. हा खेळणं घेतलं वे. हा इकडं पण आहे बघा. शेल लागले सगळं, इथून तिथून शेल लागलंय. इथं पण आहे. कप घ्यायच्यात, कप घ्यायच्यात इथं, इकडे कप घ्यायच्यात. काय घ्यायचंय? हो इथं कुळकुळ पण आहे, सगळंच आहे. इथून तिथून लाईनच लागली सगळ्या ह्याचे सामानाचे, घरगुती सामान पण आहे बघा. कानातले तर किती छान छान दिसतात बघा.
मम्मी, तिथलं पण बाय.
हा. काय आहे ग? अयो, काय आहे पुढं? मला पहिल्यांदा बघितलं बघितलं लय भीती वाटली होती. राधो कसं दिसतंय, डेंजर दिसतंय का नाही? आता मी इथं घेतल्यात बांगड्या, मला दिसल्या बरं का. मला बांगड्याच नव्हत्या लय दिवस हिरव्या, नुसत्या प्लेन बांगड्या घ्यायच्या होत्या. ह्या बांगड्या घेतल्यात मी आता. अशा हिरव्या बांगड्या नव्हत्या कुठं येता जाता घालाय कार्यक्रमाला. पूजाला घे म्हणलं, तिला अशा आवडतात. कुठल्या पसंत पडतात का नाहीत? तुझ्या हाताला कुठल्या छान दिसतात माहितीये का पूजा?
कुठल्या?
तू रोज वापरते का नाही शूटिंग मध्ये? कुठं गेल्या? हा, त्या घे, तुला लय छान दिसतात ह्या बांगड्या गोऱ्या कलरला. तर ही पूजासाठी बांगड्या छान दिसतात. हा, ह्याच घे, बघ कुठल्या आवडतात. तर इथं घेतोय बांगड्या. पूजासाठी घेतल्या ह्या बांगड्या बघा, ह्याच्यातल्या घेतल्या. त्या ताईंच्या हातात आहेत बघा, तिला त्या आवडल्या, छान दिसतात पण.
आहे एवढी मोठी गर्दी इथं बघा. ही बाहेर तर मरणाची आणि ही अशी इथनं परत तिथनं आणि आतमध्ये मंदिर आहे. बघ इकडे देवी बघितलं का? आता इथनंच आपलं पाया पडून घ्या तुम्ही, नाही तर इथं नंबरला लावलं ना तू 12 वाजता रातच्याला बाहेर निघशील.
इथूनच पाया पडून आपला माघारी.
इथनं लागलं 12ला निघशील बाहेर.
बघा की एकदा.
चल पड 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 पाया हात जोड लवकर, काहीतरी माग. इकडनं आउट आहे. पड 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 पाया लवकर पड की माग काहीतरी म्हणावं, भांडणं फिरणं होऊ नाही काय.
पडली की पाया मागितलं मी देवाला.
हा माहितलं. हा चला मग चला.
दिसला का देव? इकडं बघा की देव दिसला हिला, दिसला का?
हा धर उचलतो मी तिला.
तुम्ही
धर
हा. सगळ्याला दाखवा देव, सागर देव दाखवा सगळ्याला उचलून आता. ए दुर्गा कुठं आहे? <laughs> दुर्गा इथं आता बघितली, दुर्गा कुठे? <laughs> पूजा कुठं गप झाली? हिने तो कोपऱ्यात धरला केला का? देवीचं दर्शन बघा लांबनच घेतलं आणि लय गर्दी होती, तुम्हाला पण दिसला असं. लांबनच दर्शन घेतलं लेकरांनी, ह्यांनी, आम्ही सगळ्यांनी. आणि बाहेर येताना पूजा घसरली पायरीवर, घसरली तरी हसतीच आहे.
बा थांब थांब एक मिनिट.
सगळी माणसं बघतात तरी हसतीच आहे. म्हणलं आता काय खरं नाही, मला हसूच आवरणा. होय पूजा, हसतीच आहे, घसरली पडली तरी पडली धन दिसणार.
इधर
आणि ह्यांनी आईस्क्रीम घेतली. मी म्हणलं आईस्क्रीम नका घेऊ, दुर्गा माग. आता दुर्गा मागणारच शेवटी, दुसरं काहीतरी खायला घ्या म्हणलं. म्हणलं असू दे, आपण सगळे आईस्क्रीम घेऊ आणि लेकरांना दुसरं काहीतरी घेऊ, पण दुर्गा खाणार आता. आणि लय काय काय आहे बघा घ्यायला जोगं, पण काय करता लेकरं सुधरून द्यायला, काहीच घेता येणार तरी फक्त कढई आणि ताटलाच घेतल्या. आणि आता पिहूला आणि दुर्गाला चप्पल घ्यायची वापरायला.
काय झालं? हो, ह्यांना आईस्क्रीम देऊ नका का, काय खरं नाही.